नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत डिंकाचे लाडू. हाडांच्या बळकटीसाठी आणि सांधेदुखीसाठी खूपच उपयुक्त आहे. तर त्यासाठी काळी खारीक अर्धा किलो मी बारीक करून घेतलेली आहे. अर्धा किलो खोबरे मस्तपैकी खिसून घेतलेले आहे. आता 2 ते 3 चमचे तूप घालून खोबरे असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. आपण यामधले सर्व जिन्नस तुपावरच खरपूस भाजून घेणार आहोत. तर आपले खोबरे भाजून तयार आहे आणि मी 100 ग्रॅम हळवी भाजून घेतलेले आहे. अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी बदाम तुपावर खरपूस भाजून घेतलेले आहे आणि काळे मनुके अर्धी वाटी खरपूस भाजून घेतलेले आहे. इकडे मी आता 2 ते 3 चमचे तूप घालून घेतलेलं आहे आणि डिंकही तळून घ्यायचं आहे आपल्याला. बारीक गॅसवर डिंक तळून घ्यायचा आहे. आपला डिंक तयार आहे आणि 2 ते 3 चमचे खसखस अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. आता हे लाडू आपण गुळामध्ये करणार आहोत. तर अर्धा ग्लास पाणी आणि अर्धा किलो गूळ असं मिश्रण घेऊन मी पाक तयार करण्यासाठी ठेवलेला आहे. आता सर्व जिन्नस बारीक करून घेऊया. ड्रायफ्रूट्स पहिल्यांदा बारीक करून घेतलेले आहे, हळवी बारीक करून घेतलेले आहे आणि नंतर डिंकही बारीक करून घेतलेला आहे. काळे मनुकेही बारीक करून घ्यायचे आहे. आता सर्व जिन्नस बारीक करून घेतलेले आहेत, ते एका परातीमध्ये मी एकत्र करून घेतलेले आहे. सर्व मिश्रण एकत्र करून घेतल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जायफळ पावडर आणि 1 चमचा सुंठ पावडर आणि 1 चमचा वेलची पावडर सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचे. आपला गुळाचा पाक तयार आहे. थोडंसं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि गुळाचा पाक थोडं थोडं करून वतून घ्यायचा आहे. त्यामध्ये चमच्याने हलवून घ्यायचं आहे सर्व मिश्रण आणि गरम आहे तोपर्यंतच लाडू वळून घ्यायचे आहे. डिंकाचे लाडू आपले तयार आहेत. सांधेदुखीसाठी आणि हाडांच्या बळकटीसाठी खूपच उपयुक्त आहेत बरं का. लाईक अँड सबस्क्राईब करा बरं का. कशी वाटली रेसिपी? Thank you.